पाऊस सुरू झाला, स्वयंपाकात रंग भरले आणि शॉपिंगचं बिल पाहून थोडा धक्का बसलाच. चला तर मग सुरू करूया. हॅलो, कसे आहात? आज दिवसभर पाऊस सुरू होता. मस्त गरम गरम कॉफी घेतली आणि ठरवलं की आज बनवायची आहे सोयाबीन वड्यांची भाजी. वड्या आधीच मी गरम पाण्यात उकडून घेतल्या होत्या. त्यातलं पाणी काढलं, छान पिळून घेतलं आणि नंतर यामध्ये तिखट, मीठ, हळद घालून छान मिक्स केलं. आता वड्या थोड्या तेलात छान परतून घ्यायच्या. असं केल्याने वड्यांना टेस्ट छान येते. त्याच कढईत थोडं तेल घातलं, जिरं मोहरी तडतडू दिली आणि नंतर त्यात छोटा साईजचा कांदा घातला, त्याला छान होऊ दिलं. मी आधीच कांदा, आलं, लसूण, मसाल्यांची पेस्ट तयार केलेली होती, तेच यामध्ये घालतीये. छान होऊ द्यायची तेलात. मग तिखट, हळद, गरम मसाला, धनेपूड घातलं, छान तेही तेल सुटेपर्यंत परतलं. छान तेल सुटलेलं होतं. मग त्यात वड्या टाकल्या, मिक्स केलं, मीठसुद्धा टाकलं आणि छान असं परतलं. थोडी कसुरी मेथी पण घातली. जसं लागेल तसं गरम पाणी घातलं, छान मिक्स केलं आणि भाजी उकळायला ठेवली थोडा वेळ. मस्त अशी भाजी तयार झालेली होती. त्यामध्ये मस्त कोथिंबीर घातली आणि भाजी तयार. छान असं जेवण केलं. रात्री थोडं सामान घ्यायचं होतं म्हणून स्टार बाजार आलो. सामान घेतलं आणि थोडा वेळ होता तर काही वस्तू बघितल्या. मस्त मस्त होत्या, पण मला सध्या काहीच घ्यायचं नव्हतं म्हणून फक्त चहा गाळणी घेतली आणि घरी आलो. आता घरी आल्यावर खरी गृहिणी काय करते, बिल आणि सामान नीट चेक करते. तसंच मी सुद्धा करते. आजसाठी इतकंच. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.